हॅलो. येडी त्यांची माया धरतो शिरावरती छाया. येडी त्यांची माया धरतो शिरावरती छाया. काळ नाही हो मनात, काळ नाही हो मनात, Yedya Gabalyala gheto padarat. Yedya Gabalyala, Yedya Gabalyala gheto padarat. मग बेसुरा पण गातो सुरात. दादा, मग कसं गाणं हळू राहते पण सगळ्याला असं लांब लोक कळायला पाहिजेत, तसं आरामशीर वाजवा. म्हणजे मी काय लय मोठा म्हणजे नवीन आहे मी. हॅलो साजन. येडी त्यांची माया.
आणि हॅलो, थांबा जरा, तुझं माझं काय वाकड आहे का?
नाही
हा, गेल्या टायमाला बी तू माझ्यावरच फिरला, आता बी मी वाजवाय बसलो तर माझ्याकडेच फिरलाय.
नाही हो दादा, मला तुम्ही पदरात घेतलंय तर माय मा बापाचा शब्द बंद झाला ते मला बाप भेटला, माय सगळं गणगोत भेटलं, अजून काय मला पाहिजेत नाही. आणि मी कोणावर काय बरं हे करू शकत.
जरा बांधून वाजवा बरं का सगळे.
येडी त्यांची माया धरतो शिरावरती छाया. काळ नाही हो मनात, काळ नाही हो मनात, Yedya Gabalyala gheto padarat.
Yedya Gabalyala, Yedya Gabalyala gheto padarat आणि मग बेसुरा पण गातो सुरात. हे Yedya Gabalyala gheto padarat आणि बेसुरा पण गातो सुरात.
बेसुरा पण गातो या सुरात, बेसुरा पण गातो या सुरात.
थांबा, Yedya Gabalyala gheto padarat, बेसुरा पण गातो सुरात. तर पदरात घेऊन काय
खाली बसून घ्या तिथली मधली.
बापावानी जीव लावून मायेची माया, लावून मायेची माया,
लावून मायेची माया, लावून माया.
बापावानी जीव लावून मायेची माया, लावून मायेची माया,
लावून मायेची माया, लावून मायेची माया, लावून मायेची माया.
बापावानी जीव लावून मायेची माया. रातभर जागुनी झिंजवली कलेत काया, झिंजवली कलेत काया.
झिजवली कलेत काया, झिजवली कलेत काया, झिजवली कलेत काया.
काय केल्याशिवाय काहीच भेटत नाही. गाडी जर शिकायची असली तर त्याला गुरु करावं लागते. आणि कुठं म्हणजे काय केल्याशिवाय काहीच कळत नाही. त्याच्यानं काय स्वर्गाचं सुख, सुख स्वर्गाचं, सुख स्वर्गाचं,
काळूबाबा इथली मागे सारखं जरा,
सुख स्वर्गाचं तसं नाही व माय कळत.
इकडली सारखं सारखं माग दिसतंय.
सुख स्वर्गाचं तसं नाही व माय कळत, त्याला झुकावं लागते गुरु चंदन चरणात.
चुकावं लागतं
आहा,